आज आपण टोमॅटोचं सार करणार आहोत. पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण टोमॅटो घालून उकडून घेणार आहोत. टोमॅटो आता उकडलेले आहेत, तर आपण ते काढून घेऊया आणि त्याची सालं काढून मग गार झाल्यावर आपण मिक्सरमधनं ते बारीक करणार आहोत. आता त्याची मी सालं काढून घेते. आता सगळे सालं काढून घेतलेत मी. अजून थोडे गरम आहेत टोमॅटो. आता मिक्सरमधून मी बारीक करून घेते. आता हे टोमॅटो जे बारीक केलेत ते आपण गाळून घेणार आहोत. आता थोडंसं पाणी आपण अजून घालूया. अजून थोडंसं पाणी घालूया, कारण टोमॅटोचं सार तसं पातळच असतं. आता सगळं टोमॅटोमधलं जे काही अर्क आहे तो मी काढून घेतलेला आहे. अगदी बिया आणि असा चोथाच राहिला आहे. आता याच्यामध्येच आपण थोडीशी पाव चमचा हळद घालतो, तिखट थोडंसं, अर्धा चमचा तिखट घातलं आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार घालू शकतो. आणि साखर आहे, ही साखर घालते. आणि हे जे आहेत आल्याचे तुकडे केलेले आहेत बारीक, ते पण मी घालते यात. आवडीनुसार मीठ.
आता हे आपण व्यवस्थित हलवून घेऊया आणि नंतर या साराला आपण फोडणी देणार आहोत. आता पॅनमध्ये मी तूप घातले, 1 चमचा तूप घातलेलं आहे. त्याच्यामध्ये आता जिरे घालतीये, हिंग घालतीये, ही सुकी मिरची घातली आहे आणि चिरलेला लसूण. आता टोमॅटोचा रस घालणार आहोत. आता हे सार आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे आणि घट्ट पातळ जसं हवं आहे त्या प्रमाणात आपण पाणी घालायचं आहे. टोमॅटोचं सार आपलं आता तयार झालेलं आहे. सार आपलं मस्तपैकी तयार झालेलं आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंट्स नक्की द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आता हे सार आपण आजारी व्यक्तींना देऊ शकतो, लहान मुलांना देऊ शकतो, घरामध्ये वृद्ध व्यक्ती असतील त्यांनाही देऊ शकतो. आणि हे शक्यतो सार असट अशा गरमागरम भाताबरोबर छान लागतं. आपण नक्की करून बघा आणि कसं झालं मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आपण पुन्हा भेटूया.